आज आषाढी एकादशी आणि आज आम्ही निघालो आहे पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला. माझा मित्र अशोक मी आज वाट काढत काढत गर्दीतून पंढरपूरकडे प्रवास सुरू केला.
वारीच्या गर्दीचं ट्रॉफिक इथूनच सुरू झालंय बाबा, अवघड आहे.
खूप अशी गर्दी होती आणि गर्दीमधून रस्ता शोधत शोधत आम्ही पार करत कसं तरी पोहोचणार तेवढ्यातच आम्ही पुन्हा एकदा ट्रॅफिकमध्ये अडकलो.
सगळेच भक्त विठुरायाच्या दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. वारीच्या गर्दीतून मार्ग काढत काढत पोहोचण्याची वाट बघत आहेत, कधी एकदा पोहोचते.
गाडीचा ड्रायव्हर मात्र चांगला असल्यामुळे काही अडचण नाही, कारण उंची माणूस असल्यावर गाडी चालवायला किती गर्दीत अडकला तर काहीच प्रॉब्लेम होत नाही.
काही भक्त दर्शन घेऊन माघारी परतत आहेत. पण पाहू शकता ही गर्दी आणि गर्दीमधून वाट काढत काढत आम्ही चाललो आहे विठुरायाच्या दर्शनाला.
तसंच आम्ही वाट काढत काढत समोर जात असताना एक ॲम्ब्युलन्स आली आणि त्या ॲम्ब्युलन्सलाही वाट मोकळी करून दिली आणि नंतर पोलीसवाले तिथं अडवायला आले होते आणि ते सुरक्षितपणे वाहनधारकांना मार्गदर्शन करत होते आणि व्यवस्थितपणे सांगत होते, व्यवस्थित एका साईडने वाहने चालवा, गर्दी करू नका, आपल्यामुळे कोणाला अडचण होईल असा वाहने चालवू नका.
पंढरपूरमधील सर्व रोड सध्या पॅक झालेले आहेत. पाहू शकता आपण खूप अशी गर्दी आणि खूपच गर्दी येथे झालेली आहे. पोलीस बांधव वाट करून देण्यात सक्रिय आहे. पंढरपूर नवीन एसटी स्थानक ही पूर्ण फुल असं भरलेलं आहे एसटी आहे.
नंतर महामंडळाचं ST stand मराठवाड्यात इथूनच नवीन स्टँडवरून गाड्या जाणार, मराठवाड्यात जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची इथूनच बस स्टँडवरून व्यवस्था केली.
मराठवाड्यात जाणाऱ्या एसटीची इथून सोय केलेली आहे. भक्तिमय वातावरणात पंढरी नगरी वाहून निघाली.
तसंच आम्ही पंढरपूर म्हणल्यावर आम्हाला काय गल्ली बोळं माहितीच.
भक्तांची मांदियाळी,
मग आम्ही गाडी आमची ठरवलं खुशकीच्या मार्गाने गाडी घेऊन जायचं आणि पार्किंगला लावून मग तिथून नंतर विठ्ठलाच्या मंदिराच्या आसपास कुठेतरी गाडी लावायचा प्लॅन आमच्या डोक्यात होता.
अनेक साधू संतांच्या पालख्या पंढरपूरमध्ये दाखल.
तो प्लॅन आम्ही काय आज सक्सेस करायचं ठरवलं. भयंकर अशी गर्दी होती.
भक्तीचा महापूर पंढरी नगरीला आलेला आपण पाहू शकता.
जिथून खुशकीचा मार्ग शोधला तिथून खूप मोठी गर्दी होती. त्या गर्दीमधून वाट काढत काढत आम्ही ठरवलं जाऊन गाड्या मात्र सुरक्षित पार्किंग करायच्या. जास्त टमटमी कुठनं येत होत्या आणि त्यात आमचे मित्र पप्पू चव्हाण यांची गाठ पडली.
तऱ्हेने वाट काढत काढत चाललोय, मार्गस्थ होतोय पंढरपूर विठू माऊलीच्या दर्शनाला.
नंतर आम्ही पुढे चालत गेलो. नंतर गाड्या पार्किंग केल्या आणि मस्तपैकी इथं मोफत फराळ वाटपचा कार्यक्रम चालू होता आणि ताव मारला.
प्रसादात वाटप असताना त्याचाही लाभ घ्या.
आता वाटलं गर्दी कमी असेल तर थोडं जातात, तर काय डोळे फिरायला लागले गर्दी बघून. प्रचंड भयानक अशी गर्दी होती. या गर्दीत आता अवघड आहे म्हणलं आता कसं जायचं आणि काय, पण तरी पण ठरवलं चला जाऊच आता, कारण की आता विठ्ठलाचं दर्शन अशा गर्दीतून घेण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही.
खूप गर्दी, अथांग गर्दीचा विठुरायाच्या भेटीला पूर्ण गर्दी आणि गर्दी.
आणि पंढरपूरकर म्हणल्यावर काय, आम्ही जाणारच गर्दीतून वाट काढत काय असं आपण विठुरायाला प्रदक्षिणा मारणारच. मग ठरलं तर आमचं अशा प्रकारे स्टेशन रोडनं वाट काढत काढत हळूहळू हळूहळू आम्ही गर्दी जशी पुढे सरकेल तसं सरकत सरकत शेवटी छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन ठेपलो.
स्टेशन रोड पंढरपूर ते शिवाई चौक पंढरपूर.
नंतर तिथून काय विठुरायाच्या मंदिराला शिखरच दिसत होते तिथूनच.
लोक तिथे लाईव्ह दाखवते, पाया पडते ते मंदिरात स्क्रीनवर.
तिथून आता वाटलं आपण आता चला जवळ आलोय अगदी, आता काय टेन्शन नाही. नंतर चौफाळ्यातनं कसं तरी पार करत पुढे जसं जसं जाईल तसं गर्दीचं प्रमाण वाढतच होतं.
अखंड भक्तीचा महासागर.
आता ठरवलंय एकदा का होईना दर्शन घेतलं मस्त.
आज आषाढी वारी. या आषाढी वारीनिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त मोठ्या प्रमाणात पंढरपूर येथे दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता किती गर्दी आहे. लाखोच्या संख्येनं भाविक येथे जमा झालेले आहेत.
माऊली नामाचा जयघोष करत करत गर्दीमधून हळूहळू पुढे जात जात कसं
बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
विठुरायाच्या नावाचा जयघोष करत करत आम्ही पोहोचलो पश्चिम द्वार येथे. जसजसं पुढे जाईल तशी तशी गर्दी मोठ्या प्रमाणात वाढत होती, कारण गल्लीबोळातून येणारे रस्ते हे पश्चिम द्वाराजवळच येऊन बऱ्या प्रमाणात मिळतात. त्याच्यामुळे गर्दीचे लोट हे वाढतच होते. त्याच्यामुळं श्वास घेणंही मुश्किल होऊ लागलं. विठुरायाच्या मंदिराचा कळस आणि समोरच असणार VIP gate. असं वाटलं की मुख्यमंत्री साहेब आताच बाहेर पडतील की काय, याच्यामुळे गर्दी रोखून धरली की काय. त्याच्यामुळं असं समोर पाहिलं की गर्दीच बाबा, पूर्ण पिता नामदेव पायरीपर्यंत गर्दी येऊन ठेपलेली आहे. आणि पुढं पोलीस एक एक लॉट करून रस्सी आडवी टाकून लोकांना अडवत होते आणि पुढचा लॉट गेल्यानंतर मागील लॉट सोडत होते. पण लोक रस्सी खालून काय काय पळून निघून जात होती. तर रस्सी टाकून अडवल्यामुळं मागं लोकांची चेंगराचेंगरी होणारी अशी परिस्थिती झाली होती. काय काय लहान मुलांना तर याचा खूप मोठा त्रास झाला.
आषाढी वारीचं नियोजन करणं योग्य गरजेचं आहे, पण यावेळेस लोकसंख्या भरपूर वारकरी आल्यामुळं प्रशासनाला सुद्धा काही नियोजन करता आलं नाही. खूपच असं लोकांना त्रासाला सामोरं जावं लागलं. काही लोकांना असं वाटायचं कधी एकदा दोरी उचलते आणि कधी एकदा आपण पळत जाऊन नामदेव पायरीवर दर्शन घेतो का काय. पण पोलिसांनी ताकीद केली होती, पळू नका कोणी, पळाला तर चंद्राची इंद्री होईल, अशा सूचना वारंवार देत होते. लोक काय ऐकायला तयारच नाही. तरी पण गर्दीतून काही लोक धक्काबुक्की करत पळतच होते. ऋषी बघाय कशी वर ढकलते एकमेक. लोक पोलिसांचं सुद्धा काय ऐकत नाहीत. अशी धांदल उडली होती ना, काही जण तर खाली पडले होते अक्षरशः. यामध्येच आमचा एक मित्र दिसला होता, ती बी रसिकांना वाट चुकवून कसा पळायचा त्यालाही माहिती होतं पोलिसाच्या तावडीतून, कारण त्याला हाका मारत आम्ही बसलो होतो, पण ते उशीर काय आमच्याकडे लक्ष देणार. एकदा आम्ही दिसलो, त्याच्या पाठीमागं अजून गावातले काही मित्र होते, त्याच्यामुळे ती शूटिंग मध्ये घे म्हणून हात वर करून नाचायला लागलेली. बघाय कसं कसं तरी त्या रसिकांना मागून एकदा आलो बघा नामदेव पायरी पुढं. तिथून पुढं ठरलं आमचं की चंद्रभागेला जाऊन पहिल्यांदा यायचं आणि नंतर जे काय आहे ते नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचं. त्याच्यामुळे आम्ही चाललो चंद्रभागेकडे खाली. चंद्रभागा ही नदी आमच्या गावातून जाते, तरी पण म्हणलं चला आज काय पावित्र्य असतं, त्याच्यामुळं आषाढी एकादशी असल्यामुळं चंद्रभागा नदीमध्ये जाऊन हातपाय धुवून मस्तपैकी विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं. इथं पण पोलिसांची कासरा पद्धतच बघायला मिळली, कारण लोकांना असं काय आता धरूनच आणले ते त्या पद्धतीने वारकऱ्यांना केलं. वारकऱ्यांचं माहिती आहे, एकदा सुटले की सुटले, त्यामुळे पोलीस हळूहळू करत करत साईडला आले, वारकऱ्यांना मोकळी वाट करून दिली, जावा तुमच्या तुमच्या मापाने असं पोलीस बाजूला गेले.
एक मिनिट थांबा, एक मिनिट. सोडताय, सोडायचं तुम्हाला. इकडले टेप चंदन सावकाश घेऊन यायचं. चला माऊली, चालत राहा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल,
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ महाराज की
जय.
हात वर करा. चला बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
चला माऊली माऊली
पंढरीनाथ महाराज
माऊली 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 माऊली.
समोर उभं राहिलं त्यांना पण जाईल. समोरचं टाळ्या वाजवणार तुमच्या आवाजाने सुद्धा. समोर उभं राहिलेलं सुद्धा आवाज होत. बघा बघा, समोरचं वाजवत नाही. आवाज भरपूर गेला पाहिजे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत श्री तुकाराम.
वर धर बोर्ड बाबा जरा.
चंद्रभागेत आम्ही हातपाय धुवून मस्तपैकी आलो. नंतर तिथेही आलो तर अशीच गर्दी, काही कमी झाली नव्हती. तिथून नामदेव पायरीचं दर्शन घेण्यासाठी चाललो तर समोरच गिरीश महाजन मंत्री स्काय वॉकवर उभा राहून वारकऱ्यांना हातवारे करून शुभेच्छा देत होते एकादशीच्या. आमच्याच लाईनच्या बाजूला एक वारकरी भक्त इतक्या सुंदर आवाजात ज्ञानोबा माऊलीचा जयघोष करत होते की त्यांच्या पाठीमागे सर्वजण ज्ञानोबा तुकाराम महाराजांचा जयघोष करू लागले होते. त्याच्यामुळे वातावरण अगदी आनंदमय आणि भक्तिमय असं झालं होतं. जसजसं मंदिर जवळ येईल तसतसं लोकांची उत्कंठता दाटून येत होती आणि एकदा का आपण सावळ्या विठ्ठलाचं रूप पाहून.
अशा प्रकारे आज दिवसभर पंढरपूर आणि विठ्ठलाचं दर्शन घेऊन अखेर आम्ही चाललो गावाकडे. तरी पण गर्दी खूपच आहे. पंढरपूर मधील हे रेल्वे पुलाखालील गर्दी पाहू शकता आपण. खूपच गर्दी आहे, खूपच गर्दी.
एरवी हा वाहतुकीसाठी असणारा सरगम चौक फक्त वाहनांची वर्दळ दिसते, पण येथे मोठ्या प्रमाणात वारकरी आहेत.
सरगम चौकातील गर्दी आपण पाहू शकता.
अशी मांदियाळी मोठ्या प्रमाणात जमली आहे वारकऱ्यांची. अशा प्रकारे मस्त विठ्ठलाचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा गावाकडे मार्गस्थ झालो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.